सो गाईज, आत्ता आम्ही चाललो आहे खाली मार्केटला. ॲक्च्युली आमची ज्वारी संपली आहे आणि ज्वारी घेऊन ती परत दळायला पण टाकायची आहे. आणि अजून काय घ्यायची तुम्हाला?
भाजी काय घ्यायचं आहे? तुम्हाला लिस्ट पाठवली.
लिस्ट.
चार पाच.
व्ह्यू बघा, व्ह्यू एक नंबर बाहेरचा, एक नंबर कडाक. राजभाऊ आलेत काय बघा.
लिस्ट कदम.
कोणाला व्हिडिओ कॉल केलायस बघू दे. हां बघ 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 लगेच.
बघू दे.
<laughs>
मजा.
Joke not serious.
दे चावी दे. मग कॉलेजचा पहिला दिवस आज साहेब, कसा होता कॉलेजचा पहिला दिवस?
मस्त एकदम.
हां एकदम मस्त.
लवकर गेलो फक्त लय.
किती वाजता?
मग काय केलं तुम्ही पुढे जाऊन?
तर साडेनऊला पोहोचलो इथं.
वर्ग बिर्ग साफ केलास की नाही? मग
आज बाहेर आज बाहेर कॅम्पस फिरतोय.
ए, ही कुठली चावी?
Raj कदमची
फिरून घ्यायचं सगळा.
कॅन्टीनला गेलो का काय गर्दी, एवढूस कॅन्टीन आहे, एवढ्या गाड्या एवढा
नवीन नवीन मी चाय वापरतो तुम्हाला.
हो
आणि मारतात पोरं मारतात तिथंच.
ही कुठली चावी अशी?
अरे सिटी हंड्रेड जी आहे, साहिल तर ॲक्टिवा घेऊन चाललाय, आपण सिटी हंड्रेड घेऊन जाऊ.
काठी का काठी का फिरव संकेत.
कुठं आलं ॲक्टर घेऊन?
हां कैला श्रुतीला सोडायला.
कुठं झालं?
अरे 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 बसा. सो काही आमची हायाबुजा घेऊन आम्ही आता निघालोय. हायाबुजा बघा आहे ना,
संकेत, ही प्लेट लावून घेऊन या.
कसली प्लेट. ए ती तू तू हायवेला लाव, इथं नाही भेटत ती, हायवेला पन्नास रुपयाला मिळते.
नाही भेटली मला, ती गरज नाही दिसली.
सो काही आता आपण नेतोय वडापाव. आता आपली गँग किती लोक आहेत ते विचारतायत मॅडम फोन करून, आहे ना. सुपर नाईट मोडला चांगलं आहे ते क्लॅरिटी.
मग ते त्याचसाठी असेल.
आपले दोन घ्या ना खायला तोपर्यंत, दोन
त्या दोन खायला द्या. तीन पाच चार चार पाच.
चार पार्सल मस्तपैकी अगं बनवून द्या ना.
हा छोटा आहे, हा घे.
हां तुम्हाला घ्या पहिला एक काढून. हां तो तो घ्या.
छोटा छोटा घेते.
हा देतात ना ते. चटणी टाक ना याच्यात. चटणी. बिचारा डॉगी बघतोय रे, त्याला टाक ग थोडंसं पाव. बेसन खाऊया, गरम गरम खा बाबू तू. हे घे.
खातोय.
चांगलं आहे काय? सर्फ एक्सेल हे व्हील घ्यायचं, हे बेस्ट पडतं सगळ्यात. अरे खरं?
कम्फर्ट बघ, कम्फर्ट.
हां, कम्फर्टचे पाऊच घे, पाऊचच चांगलं असतं.
कम्फर्ट हे काय इथे?
कुठे? हां ते पाऊच घ्या, तीन रुपयाला एक.
कितीला आहे?
उचला दहा, ते लागतात ना सारखे आपल्याला. चार वस्तू घ्यायला लागली, शंभर घेतले.
एक एक दोनच वाजले.
मॅडमला जरा, मॅडम बघायला पळाले लगेच. किती श्वान प्रेम आहे ना तुम्हाला हो. उद्या स्कूल कोणाची आहे?
अगं उद्या सॅटर्डे
मस्त.
मला सुट्टी.
आहे.
हा मग आमचा हाफडे
तू आळंदीला गेलोस, टिक्का बिक्का लावून आलायस आज?
अंडीला नव्हता गेला.
मग
मी घरी टिक्का लावलेला, टिक्का लावला आणि
घरी इथं.
हां हां
गाळाला पण लावलेला आहे, त्याच्या स्कूल मध्ये ना तिकडं तिकडं होतं, तिकडं.
उद्या फंक्शन कोणाचं आहे? फंक्शन काय आहे उद्या? कसला फंक्शन आहे?
नऊवारी साडी घेऊन जायची उद्या, हाफ डे.
नऊवारी साडी घालून येणार तू उद्या?
हा,
मग घालून घातलंस की इकडे या, मग आपण फोटो काढू, तुझा व्हिडिओ बनवूया. हां आपण उद्या यूट्यूबला, तुला यूट्यूबला बघायचं ना तुला नऊवारी साडी घालून?
नऊवारी साडी मी एक वाजता येते.
एक वाजता.
एक वाजता? हां एक वाजता असू आम्ही.
माझ्या पप्पां माझ्या पप्पांनी ना माझा व्हिडिओ काढलाय घरी.
मला वाटलं तुझे पप्पा पण नऊवारी घालणार आहेत. <laughs> तू पण घाल उद्या नऊवारी, तुला पण घालूया आपण नऊवारी.
नाही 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 नाही.
घालूया घालूया, याला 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 घालूया आपण.
ही कोण आहे?
धोतर नाही काय आज जे कपडे घातलेलेस ना ते घाल.
कोण आहे ही बघ, ही कोण आहे? हां मॅडम आहे.
तो पाहिजे.
ओ चला
कुठं?
गेम खेळ.
राजा हजीर तर सगळे हजीर. रडतायत की काय?
अरे
आता रडू नको दादा, दादा मी लग्नाला येते.
कुठं
कुठं फिरायला?
रिक्षा मी पंडितची घेते, दादा मी लग्नाला येते.
तू बोटो बिटो मग
अरे चला ना. का मूड नाही तुमचा? का काय झालं? सरांनी मारलं?
बाबूचा मूड ऑफ आहे का बाबू?
मूड का ऑफ आहे? आ
असंच
हम्म
बायको सोडून गेली.
बाई
रेकॉर्ड होते. तू का हसतेस? हसायला येते?
सॉरी, व्हिडिओ मत मारी, फिर क्यों बोलना सॉरी.
अरे चला, वाजले पावणे अकरा वाजले.
ए चला ना यार, गेम खेळ. राजा उठ ना.
नाही का दीदी, आज नाही
मग का तुझा
कसला गेम?
उद्या.
मूड नाही का आज? मग आटक माटक खेळू.
हम्म.
आटक मटक काय.
अरे उठून तर बसा, मला बसायचं तिथे.
उठ ना, चार माणसांची जागा भेटली.
हे चल दीदी घरात
नाही घरी घरी
घरी लाईट
चावी दे.
कशाला?
नाहीये.
नाही मला उठायचं, मला बसायचंय.
बसा ना मग.
मग उठा तुम्ही.
मग उठ ना, आता त्यांना बसायला जागा तर दे.
चल चावी दे मला.
फॅन लावा हो.
मैं हूँ जियान. हा आता आता उठून बसवलं, आता उठून बसवलं त्याला.
आता काय एकमेकांची तोंड बघताय? तो मगाचे हेडफोन कुठे गेले?
हे काय
Stone paper scissor, stone paper scissor.
ए तू बघतो चल.
ए चल असं मग असं कर.
नाही दिसणार कसं?
अरे मग असं करायचं आणि बाजूला काढायचं
नाही असंच आहे. Stone paper
stone paper Caesar. हे बघ आता
एवढी कोण खाणार आहे?
स्टो
तीन डाव जिंकायचा.
हा बरोबर चल.
हम्म? तीन डाव, पाच पैकी तीन जिंकल तो जिंकला.
हम्म. हा
शंभर रुपये द्यायचे जाग्यावर.
ए नाही,
<laughs> मग काय दे शंभर रुपये.
एक पाणीपुरी, एक पाणीपुरी
एक पाणी मी खायत नाही पाणीपुरी.
म्हणून
मला सँडविच. हा मग तू पण सँडविच खायचा.
पंचवीस रुपयाचाच फक्त सँडविच. हा stone paper
Stone paper scissor, stone paper scissor, stone paper scissor,
थोडीशी ठेवा. मी जेव्हा जेव्हा
stone paper scissor. एक एक. Stone paper scissor, stone paper scissor. आ दोन दोन जिंकलं. स्टोन पेपर सीझर. एक
एक,
एक
एक दोन. स्टोन पेपर सीझर. आ जिंकलो.
दोनच.
तिन्ही तीन
तीन.
अरे एक मी जिंकलो ना.
जिंकलो. मग संपले. तीन जिंकल तो जिंकला.
हा.
नाही तसं नाही.
मी देतो पन्नास रुपये मला पण
पन्नास रुपयात पिवा.
उठा.
एका पायाला कर.
नाही.
अरे उठा,
ए उठ ना यार राजा.
पावणे अकरा वाजले.
तुम्ही आज दिवस मजा करता.
चल उठ राजा, थोडं दहा मिनिटं.
नाही सगळी.
बघ त्याची एनर्जी बघ.
अरे तुला पण रिलॅक्स वाटेल, तू पण त्यातनं बाहेर पडशील.
काय नाही कशात नाही
कशात ना कशात ना बाहेर पडेल तो.
कसल्या तरी टेन्शन मध्ये गेलाय ना तो, सदम्यात गेलाय.
हो सदमा.
वर बघ.
काय झालं हो तुम्हाला एवढे असं?
आता रडेल तो.
हो आ उद्या
पिझ्झा बनवा
बघू चल.
उद्या उद्या तुमच्यासाठी खास
बंदाने आम्ही खाल्ली.
बनवलेला तर तुम्हाला आवडलं नाही तर काय करणार?
अरे उठा ना.
राज उठ ना, काय आता रिप्लायची वाट बघतोय? तू ऍटिट्यूड वालास म्हणजे समोरचा पण ऍटिट्यूड वालाच असणार.
हा आता उगाच भाव खाताय.
पाय
गाईज हे बघा, आम्ही ह्यांची काळजी घेतोय.
काहीच तर मी माझे खूप डोकं दुखतं.
हा आणि आम्ही ह्यांची काळजी घेतोय तेल लावून.
हो, उद्यापर्यंत नको.
तो तो ती तुझ्या चिपते, तू माझी चिप.
जरा फालतूगिरी नाही, म्हणजे हे बघताय,
कोणी
त्याचे फॅन्स बघतायत.
फॅन्स बघतायत.
फॅन्सना आवडणार नाही ते.
वहिनी संध्याकाळी.
माझी
फॅन्स फॅन्स बोलून बोलतोय, अरे वा दादाचे पाय चेपतोय, किती संस्कारी मुलगा आहे. चला चला चला.
माझी इमेज खराब होईल.
केस किती वाढलेत राजा.
काल कापलं
मग तू वरून कुठे कापलेस?
कापलं ती
मग हे एवढे ठेवतात?
स्टाईल आहे.
त्या केसांवर पोरी फिदा आहे.
त्या पोरीना म्हणा डोळे चेक करून या.
मी आता लेन्स लावणार आहे.
मला पोरीना मोतीबिंदू झालाय,
नाही गरज नाही, तुमचे डोळे छान आहेत
ठीक आहे, तिला पण झाला होता.
नाही नाही,
होय श्रुती,
मोतीबिंदू झाला.
खरंच.
मी ब्लू वाले लावणार आहे लेन्स.
मोतीबिंदू झाला होता तुला?
नको, हे असे छान वाटत तुमचे.
ते तर आहे, ते तर मी लहानपणापासून छान दिसतो.
वहिनींना एक वेळ समजू शकते की त्यांना नव्हता झाला, पण तुला झाला होता काय?
हो
तिचा ह्याला कोणाला तरी आला होता,
तुझ्या तुझ्याच फोनवर आला होता.
तू हा तुमच्या फोनला आलेला.
माझ्या फोनवर आला होता.
सो गाईज, आज आमच्याकडे आहे दाल खिचडी स्पेशल,
पुन्हा पुन्हा दाल खिचडी स्पेशल.
वहिनी हे कडवलं ना ते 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 तू.
द्या इकडे.
तूप आणि दाल खिचडी आणि पापड.
बसून घ्या ना.
दाल खिचडी, आचार आणि पापड. वा, किती लाईट जेवण जेवताय तुम्ही आज. मटण खाणारे लोक.
वहिनी, हो वहिनी.
तुम्ही बसा मॅडम.
एकादशी आहे आज. एकादशीचा आम्ही पराठे खाणार.
बिर्याणी बिर्याणी असून आज एक हातात.
हे लोणचं.